अतिदुर्गम आणि मागास मानल्या जाणाऱ्या मेळघाट आदिवासी बहुल क्षेत्राच्या संपूर्ण ग्रामीण भागात पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी पार पाडणाऱ्या जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभाग धारणी कार्यालयात गेल्या बऱ्याच वर्षापासून तिकडी राज्य सुरू असल्याचे संशयास्पद प्रकार सुरू असून हा प्रकार वरिष्ठ प्रशासनाच्या आशीर्वादाने सुरू असल्याची खमंग चर्चा जलजीवन मिशन अंतर्गत होणाऱ्या नियमबाह्य आणि गैरप्रकारानंतर गावातील गल्ली गल्लीमध्ये सुरू आहे. सूत्रांपासून मिळालेल्या एका विशेष आणि खळबळजनक माहितीनुसार जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभाग धारणी या कार्यालयात गेल्या तेरा वर्षापूर्वी दीपेंद्र कोराटे नामक कनिष्ठ अभियंता म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. यानंतर कनिष्ठ अभियंता म्हणून नियुक्ती मिळालेल्या दीपेंद्र कोराटे यांची शाखा अभियंता म्हणून पदोन्नती झाली. सदर पदोन्नती दुसऱ्या कार्यालयात न देता त्याच ठिकाणी नियमबाह्यरित्या पदोन्नती देण्यात आली होती. इतकेच नव्हे तर दीपेंद्र कोराटे यांची काही काळानंतर उपअभियंता म्हणून पदोन्नती मिळाल्यानंतर पुन्हा एकदा नियमबाह्यपणे आणि वरिष्ठ प्रशासनाच्या आशीर्वादाने धारणी उपविभागीय कार्यालयांमध्ये उपअभियंतांचे पदभार देण्यात आले. आता गंभीर आणि खळबळजनक व संतापजनक बाब अशी की एकाच अधिकाऱ्याला कनिष्ठ अभियंतापासून शाखा अभियंता आणि शाखा अभियंतापासून ते थेट उपअभियंताची पदोन्नती एकाच कार्यालयांमध्ये कशी काय देण्यात आली? पदोन्नतीबाबतच्या शासन निर्णयाचे धारणी जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभागामध्ये उल्लंघन करण्यात आले असून उपअभियंता दीपेंद्र कोराटे यांच्यावर एवढी मोठी मेहरबानी कोणत्या उद्देशाने करण्यात आली हा सुद्धा एक चौकशीचाच भाग आहे. धारणी जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभागात उपअभियंता सोबतच शाखा अभियंता आणि कनिष्ठ अभियंता असे दुसरे पद सुद्धा गेल्या काही वर्षापासून एकाच ठिकाणी कार्यरत असल्यामुळे या तिकडीचा गेल्या काही वर्षापासून मेळघाटात धमाल सुरू आहे, अशी सुद्धा चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. गेल्या दहा वर्षामध्ये जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागात शासनाकडून कोट्यवधी रुपये खर्च केले गेले, तरी मात्र मेळघाटातील पाणी टंचाई ही तिकडे दूर करण्यात यशस्वी झाली नाही. तरी वरिष्ठ प्रशासनाकडून या तिकडीला अभय का असा गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात असून हा अभय कमिशन तत्वावर चालून तर दिला गेला नाही ना, हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बघितलेले हर घर नल से जल अंतर्गत संपूर्ण देशात ग्रामीण भागात पाणी पुरवठा करण्याच्या उद्देशाने जल जीवन मिशन अंतर्गत युद्धस्तरावर वैयक्तिक नळ जोडणी सुरू आहे. या जल जीवन मिशनला सुद्धा भीषण बनविण्याचे काम जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभाग धारणीची तिकडी करीत असून जल जीवन मिशन सुद्धा भविष्यात मेळघाटात अपयशी ठरवून मेळघाट नेहमीसारखा पाणी टंचाईने ग्रस्तच राहील अशी तीव्र शक्यता आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.